माझे श्री निंबादैत्य महाराज बाप्पा किती गोड दिसते. माझे श्री निंबादैत्य महाराज बाप्पा किती गोड दिसते. बाप्पा तुम्ही किती गोड दिसते. डिंग डिंग डिंग. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवे. मी माझ्या ब्लॉगची सुरुवात माझ्या बाप्पा श्री निंबादैत्य महाराज, गणपती बाप्पा, भगवान बाबा, सारे संत आणि देव बाप्पा आणि माझे सगळे आजी बाबा, मम्मी पप्पा, काका काकू, माझे सगळे मित्र, माझी यूट्यूब फॅमिली या सगळ्यांना सांगून मी यूट्यूब ब्लॉग्स टाकणार आहे. आ, तरी तुम्ही मला सपोर्ट करताल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करताल, लाईक करताल. आणि पुढे मी शौर्य चैत्र शुद्ध दिन प्रतिपदेला गुढीपाडवा असतो आणि मी माझा हा पहिला गुढीपाडवा मी व्हिडिओ आणि फोटोशूट करत आहे. तुम्ही पण हा गुढीपाडवा एन्जॉय करा. आणि पुढे मी गुढीपाडव्यात काय काय झाले सांगणार आहे. पाडव्याच्या यात्रेत ना डान्स असतो, लेझिम असते. मी जरा प्रॅक्टिस करतो, मला डान्स येत नाही ना म्हणून. पण ना मी ह्या पाडव्यात नाही डान्स केला तरी नक्की पुढच्या पाडव्याला डान्स करणार. आता मी प्रॅक्टिस करतो डान्सची. गुढीपाडव्याला ना अं, देवाला गंगेतून कावडीचं पाणी आणतात आणि इथं लेझिम खेळतात, डी जे चालतो आणि सगळे खूप एन्जॉय करतात. बघा आता कसे सगळे डान्स करतात, लेझिम खेळतात, डी जे करतात. मी तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवतो. इथे सगळे माझे काका, मामा, माझे भाऊ, आजी, बाबा बाबा सगळे डान्स करतात, सगळे एन्जॉय करतात. बघा कसा डान्स चाललाय सगळ्यांचा. इथे सगळे माझे पप्पा, काका, माझे बाबा, माझे भाऊ, आजोबा सगळे डान्सचा एन्जॉय घेतात. सगळे डान्स करत करत देवबाप्पाच्या मंदिर मंदिराकडे जातात आणि पुढे देवाला पाणी घालण्यासाठी पाडव्याला सगळीकडे लाईन लागते. मी पण आता प्रॅक्टिस करणार आहे डान्सची. इथं माझे पप्पा कसे डान्स करताय, एकच नंबर, एकच नंबर. मी पण पुढच्या पाडव्याला ना असाच डान्स करणार आहे. त्यामुळे मी किती प्रॅक्टिस केली. आता ना दोन हजार पंचवीसला पाडवा येईल ना, हे बघा कशा तुम्हाला डान्स करून दाखवतो.
डिंग डिंग डिंग. आता आले सगळे नाचत, कावडीचे पाणी घेत, लेझिम खेळत बाप्पाच्या मंदिराजवळ. इथे ना खूप मोठा मंडप असतो आणि खूप मोठी यात्रा भरते. तुम्हाला दाखवतो मी. एन्जॉय एन्जॉय, डिंग डिंग डिंग. आता ना पुढे मी काय काय मज्जा केली अजून सांगतो. निंबादैत्य गावामध्ये गुढीपाडव्याला ना सगळे येतात, शेरणी वाटतात, एकमेकांना भेटतात, फिरतात, मज्जा करतात. सगळे यांच्या घरी पाहुणे येतात. मग देवबाप्पाच्या मंदिराची सजावट होते, वेगवेगळे कार्यक्रम होतात. यात्रा तीन चार दिवस चालते, खूप मजा येते. रातपाळणी सगळे. तुम्हाला माहिती आहे का माझ्या मित्रांनो, माझे गाव ना खूप भारी आहे. तुम्ही या एकदा फिरायला. यूट्यूब फॅमिली माझी सगळी गुढीपाडव्याला ना शेरणी बी वाटतात. आणि माझी घरच्यांनी माझी शेरणी वाटली. शेरणीमध्ये गूळ, पेढा हे सगळं घेतलं होतं बाबा. माझी काय मजाच मज्जा आहे. मला कसं माझ्या बाबाने कडेवर घेतले, कडेवर, आणि मला वाजत गाजत मंदिरापर्यंत नेलं बाप्पाचा पाय पडायला. बाप्पासमोर मी प्रसाद ठेवला शेरणीचा आणि सगळ्यांना पण दिला. पुढे ही बाप्पाची यात्रा प्रत्येक वर्षी असते गुढीपाडव्याला. कुणी आलं नाही तरी गुढीपाडव्याला सगळे येतात बाबा, सगळे. आणि आम्ही खूप मजा करतो, डान्स करतो, वेगवेगळे मी खेळ खेळतो माझ्या मित्रांसोबत आणि खूप मजा बी करतो. सगळे येतात निंबादैत्य मंदिराच्या आसपास आजूबाजूला सगळीकडे खूप मोठी यात्रा भरते. राटपाळणी बी येतं. मी मजा सांगतो तुम्हाला राटपाळणीची. हा, डिंग डिंग डिंग. मी बघा आता कसं एन्जॉय करतो यात्रेत. राटपाळणी, गोल गोल फिरायचं, उड्या मारायचं, जम्पिंग डान्स, ब्रेक डान्स सगळं खेळलो, मज्जाच मज्जा केली. आता मी ना तुम्हाला माझ्या सगळ्या एन्जॉय केलेल्या गोष्टी दाखवतो, तुम्ही बघा हा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि मी तुम्हाला वेगवेगळे व्लॉग टाकत जाईल. तुम्हाला मला बघायला आवडत असेल ना, तुम्ही कमेंट करून सांगा. मी माझ्या लाईफमध्ये जे जे काही घडतं मित्रांनो, मी सगळं शेअर करेन तुम्हाला. तुम्ही माझ्या व्हिडिओ पाहून खुश झालात ना, मला कमेंट करून सांगा. आणि मी बघा आता कशा व्हाईट कलरची गाडी चालवते, व्हाईट. सगळ्यात पुढं मीच आहे. <laughs> एन्जॉय. डिंग डिंग डिंग. बहुत एंजॉय किया मैंने, बहुत एंजॉय किया. अभी मैं इस जाले में अटक गया हूँ. आता मी या जालीतून बाहेर कसं येऊ बाबा? मी नुसता गोल गोलच फिरतो, मला उभा बी राहता येत नव्हता तेव्हा. मी नुसतं बसून बसूनच खेळलो आणि एन्जॉय घेतला. खूप मजा आली मला याच्यात. हा माझ्या मित्रांनो, माझे फ्रेंड्स सगळे बघा आमच्या गावची यात्रा कशी असते, किती एन्जॉय करतो मी. मी यात्रेला खूप म्हणजे खूप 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 मज्जा करतो. डिंग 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 डिंग. सगळे मला खेळीत होते बाबा. आलो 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 आलो. आम्ही पकडा पकडी बी खेळलो आतमध्येच, इकडून तिकडे तिकडं इकडं इकडून तिकडे तिकडून इकडे. डिंग डिंग. हॅलो फ्रेंड्स, आणि नांदूरमध्ये ना अशी आरती शनिवारच्या दिवशी होते. प्रत्येकजण आरतीला येतात आणि इथे महाप्रसाद पण असतो, जेवायला असते. आणि खूप भक्तिभावाने नांदूरमधील सगळे नागरिक आरतीला येतात, मनोभावे देवाची पूजा करतात, आरती बोलतात. आणि नंतर सगळं संपल्यानंतर जेवणाची पंगत होते. आणि अशा प्रकारे पाडवा झाला, डी जे डान्स झाला, लेझिम झाली, माझे शेरणीचं दाखवलं फ्रेंड तुम्हाला. अशा प्रकारे पाडवा साजरी करतो आम्ही. आमचे गाव खूप मस्त आहे, नांदूर निंबादैत्य. बाप्पाच्या आशीर्वादाने इथे सगळे मजेत गुण्या गोविंदाने सुखात सगळे राहतात. शेती करतात, नोकरी करतात, सगळे वेगवेगळे व्यवसाय करतात आपापल्या पद्धतीने. गावाला आलं की खूप भारी वाटतं. तुम्ही सगळेजण गावाला येत जा बरं का, पाडव्याला नक्की येत जा. आणि मी तुम्हाला पाडव्यात काय काय केलं सगळं सांगितलं. ढिंग ढिंग. आता मी फोटोशूट ते सगळं केलेलं दाखवलं, पाडव्यात मजा केलेली दाखवली. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मी लॉक टाकन तेव्हा माझे लॉक सगळे बघत जा. Thank you. ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलं त्यांना thank you.